हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्लॉगची सुरुवात आपण हे वर्षभरासाठी लागणारं दळण धुतानी करणार आहोत. तर इथे मी ज्वारी धुणार आहे. तर जेवढी मला वर्षभर लागते तेवढी मी एकदाच उन्हाळ्यामध्ये धुवून 3 ते 4 दिवस वाळवून साठवून ठेवते, म्हणजे किडा पण लागत नाही. आणि पावसाळ्यात जर धुवायची म्हणलं तर ही ज्वारी वाळत नाही, त्याच्यामुळे आपल्या भाकरीसुद्धा चांगल्या येत नाहीत. त्याच्यामुळे मी एकदाच वर्षभरासाठी धुवून ठेवते. असंच माझी आई, सासूबाई सगळ्या असंच करतात. तर इथे मी छतावरतीच पूर्ण धुवून टाकणार आहे. तर पाहू शकता ज्वारी किती छान आहे. ही ज्वारी आमच्या शेतातली आहे. तर एकदम पांढरं शुभ्र आणि खूप अशी जाडसुद्धा आहे, मोठी मोठी. कधी कधी पाणी कमी पडलं तर ज्वारी खूप बारीक होते. यावर्षी आमची ज्वारी खूप मोठी मोठी झालेली आहे. तर अशा पद्धतीने वरचा आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर ज्वारी व्यवस्थित मिक्स करायची आणि वरचं पूर्ण याच्यावर जे कोंडा वगैरे आलेला आहे ते काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ ज्वारी ही आपल्याला एका टोपल्यात घ्यायची आहे. तर इथे मी पोळ्याचं टोपलंच आणलेलं आहे. त्याच्यामधून पाणी खाली निथळते, त्याच्यामुळे पोळ्याच्या टोपल्यामध्येच ही ज्वारी आपल्याला धुवून टाकायची असते. तर रोजचे कामं करत करत माझे हे उन्हाळी कामंसुद्धा चालूच राहतात. आणि रोजच्या कामामध्ये आपले रोजचे तर धुणं भांडे स्वयंपाक वगैरे तर चालूच असते. त्याच्यामध्ये आपण आरीवर्क, मिशन, परत 2 चॅनलसाठी व्हिडिओ हे सर्व मला एकटीलाच करावं लागतं. तर इथे पाहू शकता माझी ज्वारी पूर्ण धुवून झालेली आहे. तर मला एवढी ज्वारी धुण्यासाठी अर्धा तास जवळजवळ लागलेला आहे. तर ही आपल्याला अशीच 3 ते 4 दिवस वाळवत ठेवायची आहे. फक्त संध्याकाळी जमा करून ठेवायची आणि सकाळी परत अशीच वाळवायची. तर ज्वारी धुवून आल्यानंतर आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घेतलेली आहे आणि झाडझूड फरशा सर्व माझ्या देवपूजेच्या अगोदरच होतात. तर इथे पाहू शकता माझी रोजची देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर किती प्रसन्न वाटते, पूर्ण किचनमध्ये ह्या धूपचा सुगंध दरवळतो. आणि इकडे मी माझ्या बाल्कनीमधले फुलंसुद्धा आणलेले आहेत. तर सध्या ऊनच एवढं आहे, ह्या फुलाचा कलर चेंज झालेला आहे पाहू शकता. आणि गुलाबाचं मी एकच रोज फुल आणते, कारण सध्या गुलाबाचे फुलं थोडे कमी येतात. तर मी फक्त स्वामीलाच गुलाबाचं फुल वाहणार आहे.
सध्या उन्हाळा असल्यामुळे बाकीच्या खालच्या झाडाला सुद्धा फुलं येत नाहीत, फक्त आपल्या मोगऱ्यालाच तेवढे फुलं येतात. तर इथे पाहू शकता माझी पूर्ण देवपूजा झालेली आहे आणि फुलं किती सुंदर दिसत आहेत पाहू शकता. देवपूजा झाल्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागले होते आणि इकडे पाहू शकता माझ्या लाडूबाईची मस्ती. तर मला तिला खेळवत खेळवतच कामं करायचे असतात. तर मी स्वयंपाक पूर्ण तिला एका प्लेटवर थोडासा कणिक दिलेली आहे आणि तिला पण माझ्यासारखी पोळी लाटायला लावलेली आहे. तर पाहू शकता किती मन लावून पोळी लाटण्यामध्ये मग्न आहे. किती इवल्या इवल्या हाताने छोटीशी पोळी लाटत आहे आणि जसं मम्मी करते तसंच आमच्या पिल्लीला सुद्धा करायचं असते. इथे पाहू शकता. आणि परत परत थोडी थोडी लाटली की वर घेऊन पाहते पोळी आपली लांबत का नाही त्याच्यामुळे.
आता लाट, आता लाट येणं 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 हे करा, बेलण्याने बेलण्यानं येणं येणं करा.
तर हिचे नखरे असेच चालू राहतात. तर चला तर आपण स्वयंपाक पाहूयात काय बनवलाय. तर इथे मी पोळ्या बनवलेल्या आहेत. तर पोळ्या मी इंडक्शनवरच बनवलेल्या आहेत. तर सर्व माझ्या पोळ्यासुद्धा झालेल्या आहेत आणि साईडला मी गॅसवर भाजीसुद्धा बनवलेली आहे. तर आज मी गोबीची भाजी बनवलेली आहे. तर इंडक्शनवर पोळ्या करण्याचे दोन फायदे आहेत. एक तर गरमसुद्धा होत नाही आणि आपला गॅससुद्धा वाचतो. आणि शेवटची पोळी होईपर्यंत माझा पूर्ण किचन वट्टा आवरलेला आहे पाहू शकता. कारण लक्ष्मी कधी रडेल काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला अशीच मल्टीटास्किंग करावं लागते. तर सोलार असल्यामुळे आपल्याला लाईट बिलसुद्धा येत नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो उन्हाळा सुरू झाला तेव्हापासून पोळ्या इंडक्शनवरच करते. कारण गॅसवर जर पोळ्या केल्या तर पूर्ण किचन गरम होते आणि इंडक्शनवर केलं तर अजिबात गरम होत नाही. स्वयंपाक करत करतच साईडला आपल्याला पसारासुद्धा वारायचा आहे, जेणेकरून जास्त आपल्याला पसारा वारण्यासाठी वेगळा वेळ द्यायची गरज पडणार नाही. तर पूर्ण जे भाजी वगैरे मी घेतलेली आहे ते लगेच फ्रीजमध्ये ठेवते. एक्स्ट्राची जे मसाल्याचा डब्बा वगैरे आहे ते ज्याचं काम झालं ते लगेच जागच्या जागी जर ठेवलं तर आपलं काम जास्त वाढत नाही. तर हे पाहू शकता माझी पोळीसुद्धा झालेली आहे. आता इथे शेगडी बंद करूयात.
आणि पूर्ण किचन वट्टासुद्धा आवरलेलाच आहे, पाहू शकता. आणि जे एक्स्ट्राचे भांडे आहेत ते लगेच मी बेसिंगमध्ये टाकलेले आहेत. तर जेवण वगैरे भांडी झाल्यानंतर मी लक्ष्मीला झोपी घातला आणि नंतर इथे मला एक ब्लाऊज शिवायचं होतं, तर मी ब्लाऊजची कटिंग करायला घेतलेली आहे. तर साधंच ब्लाऊज आहे. याची अगोदर मी काय करणार आहे, पेपर कटिंग करून घेणार आहे, म्हणजे दोन्हीसुद्धा आपल्याला लगेच कट करता येतील. तर लक्ष्मी झोपली तोपर्यंत आपल्याला हे ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. तर इथे मी पेपर कटिंगसुद्धा करून घेतलेली आहे, पाहू शकता. हे ब्लाऊज 4 टक्सचं आहे, तर 4 टक्सची इथे मी पेपर कटिंग करून घेतलेली आहे. आता हे पेपर असेच आपल्याला पिसावर आथरून घ्यायचे आहेत आणि मार्किंग करून घ्यायचे आहे. तर साईडला इथे मी आरुषला अभ्यासासाठी बसवलेला आहे, तर मध्ये मध्ये मी त्याचा अभ्याससुद्धा चेक करत आहे. तर त्याची हँडरायटिंग पाहू शकता. यावर्षी आरुष पहिलीलाच आहे, तरीसुद्धा पाहू शकता हँडरायटिंग किती सुंदर आहे. त्याची मराठीची हँडरायटिंग खूप बेकार आहे, इंग्लिशची आहे थोडीफार. तर यावर्षी उन्हाळ्यात मी त्याला मराठीची हँडरायटिंग सुधारण्यात थोडीशी मदत करेल. तर इथे सुद्धा माझी मल्टीटास्किंग चालूच आहे, आरुषचा अभ्याससुद्धा होता आणि माझं कामसुद्धा. तर आता ही पेपर कटिंग मी पूर्ण अस्तरवर आखून घेतलेली आहे. आता आपण हे ब्लाऊज कट करून घेऊयात. तर इथे पाहू शकता माझी पिल्लीसुद्धा लगेच उठली होती. तर कट करण्या अगोदर हिला परत मी झोपी घालणार आहे आणि नंतर ब्लाऊज कट करून लगेच शिवायला घेणार आहे. तर आज काय माहीत की लगेच झोपल्या झोपल्या 10-15 मिनिटातच उठून गेलेली आहे. तर माझं ब्लाऊज शिवणं चालूच होतं. तर इकडे किचनमध्ये माझ्या आहोनी माझ्यासाठी पोहे बनवलेत. तर हे पाहू शकता, खूप टेस्टी झाले होते. थोडीशी याच्यामध्ये हळद जास्त झाली होती आणि कोथिंबीर वगैरे त्यांनी काहीच घातलेलं नाही, तरी पण छान झाले होते. आणि इकडे साईडला मी पोहे खाल्ल्यानंतर लगेच याला काच बटनसुद्धा करून घेतलेले आहेत. फक्त आता याची तुरपाईच करायची राहिलेली आहे. माझं ब्लाऊजसुद्धा कंप्लीट झालेलं आहे पूर्ण. आणि आता वाजत आहेत जवळजवळ 4:30. तर आता मी याची तुरपाई अशीच ठेवणार आहे. वेळ भेटला तर संध्याकाळी करेल, नाही तर दुसऱ्या दिवशी. तर आता मला लाडू बनवायचे आहेत. तर लाडू बनवण्यासाठी जेवढं सामान वगैरे लागतंय ते मी काढून घेणार आहे, कारण मला मदत करण्यासाठी माझी आजी येणार आहे, जी की मावशीकडे ऑलरेडीच आलेली आहे. तिकडून माझे आहो आजीला आणायला गेलेले आहेत, तोपर्यंत मी उंडा वगैरे चुरून ठेवणार आहे. तर इकडे पाहू शकता, आका आल्यानंतर आम्ही लाडू बनवायला घेतलेले आहेत आणि 2-3 घणे लाडू बनवणंसुद्धा झालेले आहेत. पाहू शकता आता मी गूळ लावायला घेतलेला आहे.
तर अक्कांनी पूर्ण खाली बसून मला लाडू बनवून दिलेले आहेत आणि मी वरती किचन वट्यावरती हे पूर्ण लाडू तळत आहे. तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही मला नक्की कमेंट करून कळवा आणि या उन्हाळ्यामध्ये तुम्ही आणखीन लाडू बनवले की नाही हे सुद्धा मला सांगा. तर इकडे पाहू शकता खाली लाडू बनवणं चालूच आहे. तर अक्काचं गुडघ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे अक्काला मांडी घालून बसता येत नाही. आणि इकडे माझी परीसुद्धा मस्ती करत आहे, पाहू शकता. तिची मस्ती नेहमी चालूच असते. आम्हाला लाडू नाही पाहिजे, फक्त मम्मी पाहिजे. आणि इकडे माझे लाडूसुद्धा तळणं चालूच आहे. तर आता जवळजवळ 5:45 वाजत आहेत. आमचे लाडू पण बनवणं होत आलेले आहेत. आणि लाडू बनवलं की लगेच मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवायला घेणार आहे, कारण संध्याकाळी आका जेवण वगैरे करून लगेच तिकडे मावशीकडे जाणार आहे. तर लाडू बनवणं झाल्यानंतर इथे मी गहू टाकायला घेतलेले आहेत कुरवड्या बनवण्यासाठी. तर लाडू बनवायला घ्यायच्या अगोदरच मी पाण्यामध्ये टाकले होते. तर इकडे पाहू शकता, जे मम्मीनं काम केलं ते आमच्या लक्ष्मीला करायचंच असते. तर जसं मम्मी टाकत आहे आणि टाकल्यानंतर जसं मिक्स करत आहे तसा लक्ष्मीसुद्धा माझ्यासारखंच टाकत आहे आणि टाकल्यानंतर मिक्ससुद्धा करायचं आहे. तर आमचे असेच गोड गोड नखरे रोजच चालू असतात. तर तुम्हाला कसे वाटतात नक्की मला कमेंट करून कळवा. तर पूर्ण कामामध्ये लक्ष्मीची मदत झालेली आहे, पाहू शकता. तर आता अक्का निघालेली आहे. संध्याकाळचे 10, 10:30 वाजलेले आहेत आणि लक्ष्मीला अक्कासोबतच जायचं आहे. पाहू शकता किती हट्ट करते. शर्ट वगैरे सुद्धा घातलेलं नाही. मी तिला झोपी घालण्याच्या तयारीत होते, तर तितक्या वेळामध्ये अक्का जायला निघाली. तर लगेच लक्ष्मीला कळालं आणि लक्ष्मी पाहू शकता किती हट्ट करते, माझ्याकडं सुद्धा येत नाही. तिला खूप खुशी झाली अक्का तिला खाली घेऊन जात आहेत. तर अक्काला जास्त पायऱ्या वगैरे चढता उतरता येत नाहीत, तरीसुद्धा पाहू शकता नातवंडाचं प्रेम. शेवटी अक्का तिला खाली घेऊन आलीच आणि खाली आल्यावर सुद्धा तिला माझ्याकडे यायचं नव्हतं, पाहू शकता. तर हे पाहू शकता पूर्ण इथे मी लाडू बनवून घेतलेले आहेत. काही थोडेसे बिना गुळाचे ठेवलेले आहेत. बिना गुळाचे लाडू बेसनासोबत खायला मला खूप आवडतात, त्याच्यामुळे मी काही बिना गुळाचे ठेवलेले आहेत आणि हे सर्व गुळाचे बनवलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी किचन वटा सर्व आवरून घेतलेला आहे. भांडेसुद्धा सर्व घासलेले आहेत, फक्त हे गुळाचे तेवढे भिजत ठेवलेले आहेत. आणि नंतर कामाची शेवट आणि सुरुवात आपल्याकडे चहानच होत असते, तर चहासुद्धा मी बनवायला ठेवला आहे.
तर मैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगला मी इथेच एंड करणार आहे. तर नक्की मला कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.